श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्रीचा दिवस येत असतो आणि वर्षातून फक्त एकदाच ही महाशिवरात्री येत असते. या दिवशी माता पार्वती व शिव यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी जे लोक भक्तिभावाने शिवांची पूजा करतात, उपवास करतात, साधना करतात त्यांना भगवान शिव आशीर्वाद देत असतात. समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. या दिवशी सर्व मंदिरांमध्ये भोलेनाथांचा रुद्राभिषेक चालतो. भगवान शिवांना प्रत्येकजण या दिवशी प्रार्थना करत असतो. याच दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन झाले होते. सजीव सृष्टीची निर्मितीसुद्धा याच दिवशी झाली. या दिवशी केलेल्या पूजेचे फळ हे इतर दिवशी केलेल्या पूजेच्या शंभर पट अधिक असते. या दिवशी आपण शिवलिंगाची पूजा केली तर महादेव लगेच प्रसन्न होतात. महादेव जे आहेत तर ते भोलेनाथ आहेत, त्यामुळे थोड्याशा भक्तीने सुद्धा ते आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानलेली आहे. याच दिवशी प्रकाशाच्या स्वरूपामध्ये शिव प्रकट झाले होते. अशा या वर्षातून फक्त एकदाच येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवपिंडीवरती समस्येनुसार काही वस्तू अर्पण करू शकतो. आपल्या इच्छेनुसार आपल्याला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण आपल्या इच्छेनुसार शिवलिंगावरती अर्पण केल्याने महादेवांच्या कृपेने आपल्या त्या इच्छा पूर्ण होत असतात, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. शिवपिंडीवरती कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला काय फळ मिळते तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी या वस्तू अर्पण करताना आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, तर आपण जेव्हा या वस्तू अर्पण करतो तर त्यावेळेला कोणतीही वस्तू ही कोरडी अर्पण करायची नाही. तसेच ही वस्तू अर्पण करण्या अगोदर आपल्याला जलाभिषेक जो आहे तर तो करायचा आहे, म्हणजे आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर आपल्या समस्येनुसार आपल्याला आपली समस्या जी आहे तर ती भोलेनाथांना सांगायची आहे आणि त्यानुसार या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. आता आपण शिवपिंडीवरती कोणती वस्तू अर्पण केल्याने आपल्याला काय मिळते आणि आपण आपल्या समस्येनुसार आपल्या अडचणीनुसार कोणत्या वस्तू अर्पण करू शकतो, तर पहिलं आहे ते म्हणजे जलाभिषेक. शिवपिंडीवरती जर आपण जलाभिषेक केला तर यामुळे महादेवांची भक्तांवरती विशेष कृपा होते. त्याचप्रमाणे पापातून आपली मुक्ती होत असते. मंदिरामध्ये किंवा घरीच आपण हा जलाभिषेक आहे तर तो करू शकतो. पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने अभिषेक करणे हे शुभ मानले आहे, परंतु चुकूनही आपल्याला स्टीलच्या भांड्याने जलाभिषेक जो आहे तर तो करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण शिवपिंडीवरती जेव्हा जलाभिषेक करतो तर त्यावेळेला आपलं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला नसावे, तर पूर्व दिशा सोडून आपल्याला उत्तरेकडे तोंड करून हा जलाभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण शिवपिंडीवरती कोणती वस्तू अर्पण करू शकतो तर आपण या दिवशी गंगाजल जे आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकतो. काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करू शकतो. आर्थिक समस्या असतील, धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर आपल्याला चिमूटभर किंवा मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे कच्चे तांदूळ. बऱ्याच वेळेला आपण खूप प्रयत्न करत असतो परंतु आपल्याला यश मिळत नाही, तर अशा वेळेला आपण शिवपिंडीवरती कच्चे तांदूळ जर अर्पण केले तर महादेवांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होत असतात. तांदूळ हे अखंड असावेत, तुटलेले फुटलेले किंवा कीड लागलेले तांदूळ नसावेत. त्याचप्रमाणे आपण गंगाजल जर शिवपिंडीवरती अर्पण केले तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते आणि भगवान शिव व पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. अनेक दिवसापासून जर आपली कामे रखडलेली असतील तर काही समस्या आहेत की ज्या काही केल्या संपत नसतील तर आपल्याला शिवपिंडीवरती जव जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. अगदी चमचाभर जव जरी आपण अर्पण केले तरीसुद्धा चालतील. त्याचप्रमाणे शिवलिंगावरती दह्याने अभिषेक केला तर आपल्या जीवनामध्ये परिपक्वता येत असते. असे म्हटले जाते की दररोज जर आपण दह्याचा अभिषेक शिवपिंडीवरती केला तर सर्व अडथळे दूर होत असतात, मानसिक तणाव जो आहे तर तो कमी होतो. तसेच शिवपिंडीवरती मधाने अभिषेक करणे हे सुद्धा अत्यंत पुण्यवान मानले जाते. मध जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केला तर आपले मन जे आहे तर ते अध्यात्माकडे झुकते, त्याचप्रमाणे आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा माधुर्य येते. तसेच गाईच्या दुधाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे संतती प्राप्तीची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते. आपल्याला जर संतती प्राप्तीची इच्छा असेल तर आवर्जून गाईचे दूध जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करावे. त्याचप्रमाणे ऊसाचा रस जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केला तर यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते, जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला फायदा होतो. भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. शिवपिंडीवरती आपण पंचामृताचा अभिषेक केला तर आपल्याला इच्छित असे फळ मिळते. आपली कोणतीही कितीही कठीण इच्छा असेल तर महादेवांच्या कृपेने ती पूर्ण होते. त्याचप्रमाणे आरोग्याची प्राप्ती होते, आजारपण जे आहे तर ते दूर होतात. जर आपल्याला सतत आजारपणाचा सामना करावा लागत असेल तर आवर्जून आपल्याला या दिवशी पंचामृत जे आहे तर त्याचा अभिषेक हा शिवपिंडीवरती करायचा आहे.
त्याचप्रमाणे जीवनामध्ये जर सुखशांती हवी असेल तर केशर जे आहे तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. शिवपिंडीवरती जर या दिवशी आपण साखर अर्पण केली तर आपल्या जीवनामध्ये समृद्धी वाढते, आपली गरिबी जी आहे तर ती दूर होत असते. समाजामध्ये मानसन्मान मिळावा, समाजामध्ये आपला स्टेटस जो आहे तर तो कायम राहावा, यासाठी आपल्याला चंदन जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तसेच ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत आहेत त्यांनी शिवपिंडीवरती रुद्राक्ष जो आहे तर तो अर्पण करावा. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. तसेच योग्य पुत्रप्राप्ती व्हावी असे जे ज्यांना वाटत आहे तर त्यांनी शिवपिंडीवरती आवर्जून गहू जे आहेत तर ते अर्पण करावेत. आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःखे असतात, खूप समस्या असतात आणि या दुःखातून आपली सुटका व्हायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, शमीच्या झाडाची पाने म्हणजे शमीपत्र जे आहे तर ते शिवलिंगावरती आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल, काही केल्या ती इच्छा पूर्ण होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, अगदी काहीही शक्य जरी झालं नाही तरीसुद्धा शिवलिंगावरती आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र जे आहे तर ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. एक, पाच, अकरा, एक्कावन्न, एकशे आठ, एक हजार आठ तर अशी बेलपत्रे आपण अर्पण करू शकतो. जरी आपल्याला बेलपत्र मिळालं नाही तरी अगोदर अर्पण केलेलं जे बेलपत्र आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून पुन्हा आपल्याला ते अर्पण करायचं आहे. काही जरी आपण शिवपिंडीवरती अर्पण केलं नाही तरीसुद्धा शिवलिंगाची पूजा करून आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. या दिवशी जर आपण शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण केले तर आपल्या कितीही कठीण मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती धोत्र्याचे पान किंवा धोत्र्याचे फूल किंवा धोत्र्याचे फळ हे अर्पण करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. धोत्रा जो आहे तर तो शिवपिंडीवरती अर्पण केल्याने आपल्या कितीही जुन्या इच्छा असतील तरीसुद्धा त्या शिवांच्या आशीर्वादाने पूर्ण होत असतात.